नमस्कार. आज अभिमानाने सांगण्यात येते की महाराष्ट्र शासनाच्या सात सातत्याने प्रयत्न करून छत्रपती शिवरायांचे बारा दुर्ग रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, शिवनेरी, विजयदुर्ग, पन्हाळगड आणि इतर युनेस्कोच्या जागतिक वारस वारसा स्थळांच्या यादीत समावेश करण्यात यश मिळवलेले आहे. हे केवळ महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण भारताचे अभिमानाचे यश आहे. याच प्रेरणेवरून महाराष्ट्र शासनाच्या अमृत महाराष्ट्र संशोधन उन्नती आणि प्रशिक्षण प्रबोधिनी, पुणे या संस्थेने या दीपावलीत दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस हा भव्य आणि ऐतिहासिक उपक्रम सुरू केलेला आहे. या उपक्रमाचा सुंदर हेतू आहे शिवराय मनामनात आणि शिवराय घराघरात. राज्यातील प्रत्येक नागरिकांनी आपल्या आवडत्या दुर्गाची लहान प्रतिकृती साकारावी. त्या प्रतिकृतीसोबत सेल्फी काढून W W W dot Durgotsav dot com या संकेतस्थळावर अपलोड करावे. या उपक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येकास माननीय मुख्यमंत्री यांच्या स्वाक्षरीने अभिमानपत्र दिले जाणार आहे. तसेच अमृत विद्या या डिजिटल प्लॅटफॉर्मवर शिवचरित्र आणि दुर्ग संवर्धनावरील विशेष प्रशिक्षण पूर्णपणे विनामूल्य उपलब्ध आहे. तर चला तर मग या दीपोत्सवात आपण सर्व मिळून छत्रपती शिवरायांना आपल्या कृतीतून आणि श्रद्धेतून अनोखी मानवंदना देऊया. जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र.